नमस्कार. एकेकाळचं संपूर्ण देशामध्ये पुरोगामी विचारांचं म्हणवलं जाणारं आपलं राज्य आता प्रचंड वेगानं मागास मनुवादी विचारांचं होत चाललेलं आहे. इतकं की आता येणाऱ्या काही वर्षांमध्ये यू पी बिहार अधिक मागास विचारांचं की maharashtra अधिक मागास अशी तुलना करण्याची वेळ येणार आहे. आणि त्याच पद्धतीने एकेकाळी आर्थिकदृष्ट्या आपल्या साऱ्या देशामध्ये संपन्न असलेलं आपलं maharashtra राज्य मागील काही वर्षातील सरकारी भिकार धोरणांमुळे धोरणांमुळे आता इतक्या वेगानं अधोगतीला चाललंय की काही वर्षातच देशातील आर्थिक बिमारू राज्यांमध्ये महाराष्ट्राची सुद्धा गणती झाल्याशिवाय राहणार नाही. पी डब्ल्यू डीच्या ठेकेदारांची त्यांनी केलेल्या सरकारी विकास कामांची बिलं द्यायला सरकारकडे पैसा नाही. एस टीच्या कामगारांचे पगार वेळेवरती करायला सरकारकडे पैसा नाही. सरकारी रुग्णालयांमध्ये, आरोग्य केंद्रांमध्ये आवश्यक औषधांचा पुरवठा सप्लायर कंपन्यांची बिलं रखडल्यामुळे बऱ्याच ठिकाणी थांबल्याची वृत्त येत आहेत. मात्र असं असतानाही सरकारचा फालतूचा चंगळवाद आणि सवंग दिखाऊपणा यामध्ये कोणत्याही स्वरूपाची कपात होताना मात्र दिसत नाही. आजच एक वृत्त आलंय मोठं. पुण्यश्लोक ahilyadevi holkar यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्तानं राज्य मंत्रिमंडळाची एक बैठक जामखेडमधील अहिल्यादेवींचं जन्मगाव असलेल्या चौंडी या गावात आयोजित करण्यात आलेली आहे. बरं, राज्याची सध्याची सगळी आर्थिक खस्ता हालत पाहता ही बैठक एखाद्या माळा रानावरती एखादा साधासा मंडप उभारून त्यात घेण्यात येणार आहे का अहिल्यादेवींच्या साधेपणाला साजेशी? तर अजिबातच नाही. त्यासाठी त्या चौंडी गावामध्ये तात्पुरतं एक आलिशान पंचतारांकित पूर्ण वातानुकूलित सर्व सुविधांनी युक्त असा मंडप, स्वच्छतागृहे वगैरे सगळं उभारण्यात येतं. काय साध्य होणार आहे आणि या मंत्रिमंडळाच्या एका बैठकीसाठी होणाऱ्या इतक्या प्रचंड खर्चातून? एका समाजाच्या अस्मितेला सुखावणं किंवा अजून काही? महाराष्ट्राचं हे सरकार किंवा हे मंत्रिमंडळ पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या किती आचार विचारांवरती मार्गक्रमण करतंय? आपल्या हयातीत प्रचंड धर्मादाय कार्यासोबतच अहिल्यादेवींनी शिक्षण प्रसार, वृक्षारोपण, निसर्ग संवर्धन, जलसंरक्षण, वृद्धी आणि जलशुद्धीकरण अशा महत्त्वाच्या सगळ्या विषयांबाबत खूप कार्य करून ठेवलंय. या सरकारने एक शिक्षण क्षेत्रामध्ये जो सगळा गोंधळ घालून ठेवला आहे तो आपण सगळेच पाहतो आहोत. केवळ हिंदी भाषेची सक्ती हा एकच मुद्दा नाही, बोगस शिक्षक भरती आणि त्याद्वारे सरकारी तिजोरीतून करोडो रुपयांची झालेली लूट हा विषय सध्याचा ताजा आहे. आणि ते गोंधळ घालणाऱ्या, तो भ्रष्टाचार करणाऱ्या बहुतेक संस्था, शाळा, विद्यालय संघ भाजपशी निगडीत आहेत हे विशेष. आधी ते स्वतःला महाज्ञानी समजणारे परंतु प्रत्यक्षात अर्ध्या डोक्याचे असणारे दीपक केसरकर आणि आता तर त्याहूनही कमी, म्हणजे डोक्यामध्ये मेंदू आहे की नाही अशी शंका यावी असे दादा भुसे.
लागोपाठ दोन आपल्या राज्याला असे शिक्षण मंत्री मिळाले. शिक्षण क्षेत्रातील खऱ्या समस्या किंवा प्रश्न राहिले बाजूला. या दादा भुसे महाशयांना आता शिक्षकांसाठी ड्रेस कोड लागू करायचा आहे. पहा कसं होणार आहे आपल्या राज्याचं आणि शिक्षण क्षेत्राचं. हे सगळं अहिल्यादेवींच्या विचारांवरती चालणं आहे. वृक्षारोपण किंवा निसर्ग संवर्धन तर हे सरकार करत नाहीच, उलट विविध प्रकल्पांच्या नावाखाली राज्यातील विविध भागांमधली हिरवाई, जंगलतोड, सगळी जंगलं नष्ट करून वाळवंट निर्माण करण्याचे उद्योग सुरू आहेत. मुंबईतील मेट्रो कारशेडसाठी दुसरा पर्याय असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी सगळ्या पर्यावरणवाद्यांना फाट्यावरती मारून त्यांना झुगारून देऊन आरेच्या जंगलाचा बराच भाग हिसकावलाच ना. प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग प्रतिष्ठेचा केलाय सध्या सरकारनं, या त्यासाठी लक्षावधी झाडांची कत्तल होणार आहे. मी राहतो त्या ठाण्यातील एक उदाहरण आज या भागाच्या या विषयाच्या निमित्तानं समयोचित ठरेल म्हणून सांगतो. ठाण्याहून बोरिवलीला जाण्यासाठी संजय गांधी नॅशनल पार्कच्या डोंगरामधून दोन मोठे बोगदे खणण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे. हजारो करोड रुपयांचे इलेक्ट्रॉल बॉन्ड घेऊन ते भारतीय जनता पार्टीला देणाऱ्या वादग्रस्त मेगा इंजिनिअरिंग कंपनीलाच हा हे काम देण्यात आलं, हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. ते असो, परंतु ठाण्याकडून या बोगद्यांची सुरुवात जिथून होते त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष वनराई आहे होती म्हणायला हवी, निसर्ग संपदा होती आणि त्यामुळेच हजारो नागरिक तिथल्या इमारतींमध्ये घरं घेऊन राहत आहेत वर्षानुवर्ष. त्यांनी सगळ्यांनी मागणी केली की मुंबई अहमदाबाद हायवेपासून या बोगद्यांकडे जाणारा रस्ता जो फार तर एक सात आठशे मीटर आहे, पूर्ण एक किलोमीटरसुद्धा नाही, फार थोडंसं अंतर आहे, त्यावरील शेकडो वृक्ष तोडून पर्यावरणाची हानी करण्यापेक्षा तुम्ही तो हायवे ते बोगदा हा सात आठशे मीटरचा रस्तासुद्धा भुयारी अंडरग्राऊंडच करा आणि ते प्रॅक्टिकलीसुद्धा सहज शक्य आहे, काहीच अडचण नाही. त्यासाठी ते सगळे नागरिक आंदोलन करतायत, मागच्या काही काळापासून अर्ज विनंत्या करतायत, परंतु सरकार त्यांच्या मागणीकडे ढुंकून सुद्धा लक्ष देत नाही. ठेकेदार कंपनी तर केंद्र सरकारची आणि या सरकारची जावईच आहे महाराष्ट्राच्या, त्यांनी हजारो करोड रुपये भारतीय जनता पार्टीला निवडणूक फंड दिलाय. नागरिकांचा विरोध झुगारून देऊन या कंपनीनं शेकडो वृक्षांची बिनदिक्कतपणे कत्तल करून सुद्धा टाकली, सगळा परिसर भकास करून टाकला. लोक आर्जव करतायत, म्हणतायत आमचा तुमच्या प्रकल्पाला अजिबात विरोध नाही हो, फक्त बोगद्यांना जोडणारा जो रस्ता आहे तो अंडरग्राऊंड करा, पण नाही ऐकत कोणी. आत्ता या क्षणी मी हा एपिसोड बनवत असताना रात्रंदिवस शेकडो डंपर डोंगरातून निघणारी माती, दगड वगैरे सगळं या परिसरातून घेऊन जात आहेत आणि त्यातून उडणाऱ्या धुळीने, मातीने इथल्या हजारो लोकांचं जगणं मुश्किल झालंय. शब्दशः ही अहिल्यादेवींची शिकवण आहे. रायगडावर जायचं, छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक व्हायचं आणि एकदा का गड उतरला की त्यानंतर महाराजांच्या विचारांना हरताळ फासणाऱ्या बाबी करायच्या.
दीक्षाभूमीवर जायचं, चैत्यभूमीवर जायचं, बाबासाहेबांसमोर नतमस्तक व्हायचं आणि तिथून बाहेर पडलं की पुन्हा मनुवादाची कास धरायची. तसंच आहे हे सुद्धा. अहिल्यादेवींच्या जन्मगावी जाऊन मंत्रिमंडळाची बैठक घेण्याचं नाटक करायचं, मात्र एकदा का त्या चौंडीमधून बाहेर पडलं की मग त्यांच्या अहिल्यादेवींच्या आचार विचारांना तिलांजली व्हायची, हरताळ फासायचा. आपल्या राज्याच्या स्थापनेपासूनचं आजवरचं सगळ्यात ढोंगी सरकार म्हणून हे आत्ताचं आणि याच्या आधीचं, या दोन सरकारांची नोंद महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये होणार आहे. ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नुकतेच रायगडावरती गेले, आपल्या महाराजांसमोर नतमस्तक झाले आणि मग ज्यांच्यावरती मागील काही वर्षांमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप त्यांनी सातत्यानं केले त्या सुनील तटकरेंच्या घरी जेवायला गेले. हा एक फोटो सगळीकडे प्रसारित होण्यासाठी आधीच खपाटीला गेलेल्या सरकारी तिजोरीतून तब्बल दीड कोटी रुपये खर्च करून तातडीने त्या सुनील तटकरेंच्या गावामध्ये हेलिपॅडचं निर्माण करण्यात आलं. एक फोटो आणि सरकारी तिजोरीला तब्बल दीड कोटींचा भुर्दंड, असा हा सगळा कारभार सुरू आहे सध्या. तिकडे केंद्रीय पातळीवरती तर पातळीवर तर सगळा आनंदी आनंदच आहे. आपण पाहतोय ईडीला कसं बटीक बनवण्यात आलंय ते तर आता काय नवीन राहिलेलं नाही आहे, ते आपण सगळे वर्षानुवर्ष पाहतोय. मागचे निवडणूक आयोगाचं त्यापेक्षा वेगळं काही नाही. ईडी अधिक बटीक की निवडणूक आयोग अधिक अशी स्पर्धा रंगलेली आहे. सी बी I वगैरे अन्य ज्या आपल्या स्वायत्त म्हणवल्या जाणाऱ्या संस्था मोठ्या स्वतःचं स्वायत्तपणा गमावून बसलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना आनंदसुद्धा वाटतो. हे दुर्दैव. राहिली फक्त न्यायपालिका. आता आपली न्यायपालिका अजूनही नरेंद्र मोदी, अमित शहांच्या पूर्णपणे हातात येत नाही, याचं प्रचंड दुःख संघ आणि भाजपला सतावत आहे. आणि म्हणूनच आता आपल्या खास बाशिंद्यांकडून न्यायपालिकेवरती हमला करायला या लोकांनी सुरुवात केलेली आहे. थेट देशाच्या सरन्यायाधीशांवरती वेडेवाकडे आरोप भारतीय जनता पार्टीचे खासदार करतात उघडपणे, काहीही होत नाही. आणि ते त्या खासदारांचं व्यक्तिगत मत असेल असं सांगून भारतीय जनता पार्टी हात झटकून बाजूला राहते. परंतु आपण सगळे पाहतोय ना त्यामधील सगळं भीषण आणि भयंकर वास्तव. एकदा का या लोकांच्या या सद्य उद्योगांमध्ये ते यशस्वी ठरले आणि आपली न्यायपालिकाही जर का त्यांच्यासमोर झुकली तर मग काय शिल्लक राहणार आहे या देशात? देश लौकिक अर्थाने स्वतंत्र असेल, परंतु तुम्ही आम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे स्वातंत्र्याचे सगळे पुरस्कर्ते आणि lokshahi प्रेमी सर्व नागरिक आपण स्वतंत्र असू का? आत्ताच आपल्या आहार विहारावरती, खाण्यापिण्यावरती, कुठं जाताना काय लिहावं यावरती, आपल्या बोलण्यावरती बंधनं येऊन घातलेत वेगवेगळ्या प्रकारे. फक्त एका न्यायपालिकेचाच काय तो आपल्यासारख्यांना आधार राहिलेला आहे. उद्या तोही जर निखळला तर मग कुठली lokshahi आणि कुठलं नागरिक स्वातंत्र्य?
भारतीय राज्यघटना राष्ट्राला आपल्या अर्पण करताना महामानव डॉक्टर babasaheb ambedkar म्हणाले होते, आज माझ्या मनामध्ये भारताच्या भवितव्याबाबत जे विचार आहेत ते अभिव्यक्त केल्याशिवाय मी या क्षणी राहू शकत नाही. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हा आपला भारत देश स्वतंत्र प्रजासत्ताक होईल, परंतु त्याच्या स्वातंत्र्याचं काय होईल? तो आपलं स्वातंत्र्य येणाऱ्या भविष्यात टिकवून ठेवू शकेल की पुन्हा गमावून बसेल, या विचारानं मी अस्वस्थ होत आहे. भारतीय लोक आपापल्या राजकीय संप्रदायापेक्षा भारताला श्रेष्ठ मानतील की आपल्या राजकीय संप्रदायांना भारतापेक्षा अधिक उंचीवर नेऊन बसवतील, ते मला आज या क्षणी सांगता येत नाही. परंतु भारतीयांनी जर आपल्या राजकीय संप्रदायांना भारतापेक्षा श्रेष्ठ मानलं तर मात्र आपण आपलं स्वातंत्र्य पुन्हा धोक्यात आणू आणि कदाचित मग ते कायमचंच गमावून देखील बसू. या लोकशाहीवादी राज्यघटनेचं काय होईल याची चिंता मला आज या क्षणी ग्रासते आहे. बाबासाहेब पुढे म्हणतात, या राज्यघटनेच्या रूपाने मिळालेल्या लोकशाहीचं भारतीय लोक संरक्षण करू शकतील की पुन्हा एकदा लोकशाहीला मुकतील, या विचारांनी आज या क्षणी मी प्रचंड अस्वस्थ आहे. राज्यघटनेने प्राप्त झालेल्या या लोकशाहीचा सांगाडा कदाचित भारतीय लोक टिकवतील सुद्धा, परंतु त्या सांगाड्यामध्ये हुकुमशाहीच्या वास्तव्याचा आत्मा संचार करेल तर सगळं कठीण होऊन जाईल. ज्यांना लोकशाहीचं संरक्षण करायचं आहे त्यांनी प्रख्यात राजकीय विचारवंत जॉन स्टुअर्ट मिल यांनी देऊन ठेवलेला एक इशारा कायम गंभीरपणे लक्षात ठेवायला हवा. आपलं स्वातंत्र्य एखाद्या महापुरुषाच्या चरणावरती वाहनं किंवा तो सगळ्या आपल्या लोकशाही संस्थाच उखडून टाकू शकेल इतपत त्याच्यावरती विश्वास टाकणं प्रचंड धोक्याचं ठरेल. या इशाऱ्यानंतर शेवटी बाबासाहेब आपल्या त्या ऐतिहासिक भाषणात पुढे म्हणाले होते, धार्मिक जीवनातील भक्ती हा आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग कदाचित असूही शकेल, परंतु राजकारणातली भक्ती किंवा विभूतीपूजा हा निश्चितपणे राष्ट्राला अवनतीकडे आणि हुकुमशाहीकडे नेणारा मार्ग आहे. आपण आणि आपला देश बाबासाहेबांनी दूरदृष्टीने त्यावेळी वर्तवलेल्या धोक्याच्या दिशेने चाललो आहोत का? डोक्यात मेंदू नसलेल्या अंधभक्तांचं सोडून द्या, परंतु लोकशाही आणि संविधानप्रेमी असणाऱ्या प्रत्येक नागरिकाने या सगळ्याचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. इतकंच असो, थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आपापल्या ग्रुप्समध्ये. आणि या संपूर्ण विषयाबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचे विचार काय आहेत ते सुद्धा तुमच्या प्रतिक्रियांद्वारे मला आवर्जून कळवा. मी सगळ्यांच्या प्रतिक्रिया आठवणीने वाचत असतो, शक्य तिथे उत्तरंसुद्धा देत असतो. आज इथेच थांबू, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.